नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा एकवीस. थोर पुरुषाचा उपदेश. विश्वामित्र भीमराजाला त्याच्या पूर्वजांची माहिती सांगताना म्हणाले, गजानन गुप्त झाल्यामुळे दक्षाला आपल्या वस्त्रांची व अलंकारांचीही शुद्ध राहिली नाही. तो नगराच्या बाहेर पडला व चालू लागला. त्याची आईही त्याच्या मागोमाग निघाली. राजपुत्र दक्ष याला जो कोणी मनुष्य, पशु, पक्षी, वृक्ष दिसेल त्याला तो विचारत असे, अहो माझा गजानन कुठे गेला हो? याप्रमाणे भटकता भटकता दैवयोगाने तो मुद्गल ऋषींच्या आश्रमात गेला. त्या आश्रमाभोवतालचे पवित्र वातावरण पाहून दक्षाला फार आनंद झाला. आश्रमात एका आसनावर मुद्गल ऋषी बसले होते व त्यांच्यासमोर गजाननाची एक सुंदर मूर्ती होती. भीतियुक्त अंतःकरणाने ते गजाननाचे पूजन करण्यात दंग होते. दक्षाने मुद्गल ऋषींना साष्टांग नमस्कार घातला व आपली सर्व हकीकत त्यांना सांगितली. नंतर तो म्हणाला, महाराज, आपल्या अंगावरून आलेल्या वाऱ्यामुळे माझे शरीर दिव्य झाले आहे. तेव्हापासून मला आपल्या दर्शनाची तळमळ लागली होती. आता आपल्या दर्शनाने माझ्या मनाला समाधान झाले. गजानन म्हणजे तुम्हीच, ही माझी आता दृढ भावना झाली आहे. दक्षाचे ते बोलणे ऐकून मुद्गल ऋषीही प्रसन्न झाले. ते दक्षाला म्हणाले, राजकुमारा, तू माझ्यापेक्षाही मोठा भक्त आहेस. आज हजार वर्षे मी गजाननाच्या प्राप्तीसाठी तप करीत आहे, पण अजून मला त्याचे प्रत्यक्ष दर्शन झाले नाही. तुझी भक्ती आणि भाग्य मोठे आहे, यात संशयच नाही. चराचर जग निर्माण करणारा तो परमईश्वर तुझ्या प्रत्यक्ष दृष्टीस पडला तेव्हा मीच तुझ्या दर्शनाने पावन झालो आहे. तूच मला वंदनीय आहेस. ये, जवळ ये आणि मला कडकडून भेट.
नंतर मुद्गल ऋषींनी दक्षाला एकाक्षर मंत्राचा उपदेश केला. तो म्हणाला, दक्षा, तू या मंत्राचा रोज जप कर. गजानन तुझ्या सर्व इच्छा लवकरच पूर्ण करील. मात्र मंत्रापासून ढळू नकोस, नाहीतर सर्वनाश होईल. जोपर्यंत तू भक्तियुक्त अंतःकरणाने विनायकाची भक्ती करीत राहशील, तोपर्यंत देव किंवा दानव कोणीही तुझे काहीही अनिष्ट करू शकणार नाही. कथा एकवीस समाप्त. श्री गणेशाय नमः.